Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. श्री संत गजानन मंदिर देगलूर येथून आज भक्तिमय वातावरणात देगलूर ते शेगाव पायी पदयात्रा उत्साहात मार्गस्थ झाली आहे. 12 दिवसांचा हा भक्तिमय प्रवास करत भाविक 7 फेब्रुवारी रोजी शेगाव येथे पोहोचणार आहेत. यात्रेत सहभागी झालेल्या शेकडो भक्तांनी भगव्या ध्वजांच्या लाटेसह व जयघोषांनी वातावरण भक्तिमय केलं आहे. श्री गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दरवर्षी आयोजित होणारी ही पदयात्रा श्रद्धा, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक बनली आहे. विशेष म्हणजे यंदाही आरतीचा मान खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बबलू टेकाळे यांनाच मिळाला आहे. सलग दुसऱ्या वर्षी मिळालेल्या या सन्मानामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे ही पायी यात्रा सामाजिक व आध्यात्मिक एकतेचा संदेश देत पुढे सरकते आहे.
श्री गजानन महाराज मंदिर व दत्तात्रय महाराज मंदिर संस्थान, बापू मार्केट, देगलूर येथे गेल्या वर्षी स्थापना झाली. देगलूर तालुक्यामध्ये परिसरात या पद्धतीचं गजानन महाराजांचं आणि दत्त मंदिर नाही, पण या मंदिराला लोकसहभागातून, लोकवर्गणीतून आमचे मित्र रिटायर्ड DYSP सेवानिवृत्तीनंतर एक चांगला उपक्रम हातात घेऊन सुरुवात केली. त्यानंतर एकदम म्हणजे आज देगलूर तालुक्यात नावरूपाला आलेली आमची संस्था आहे. मग गेल्या वर्षी 26 जानेवारीला पायी दिंडी सोहळा काढायचं ठरलं आणि पहिल्या वर्षी जनतेचा आणि भाविक भक्तांचा, वारकऱ्यांचा उत्स्फूर्त मिळाला आणि या कार्यक्रमाला दरवाजा मंदिराच्या गाभाऱ्याच्या दारापासून तर रथापर्यंत बबलू टेकाळेचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांना दरवर्षी त्यांनी आरतीचं बहुमान आहेत आणि जोपर्यंत आम्ही राहू तोपर्यंत त्यांच्याच हातानं आरती होईल.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गजानन महाराजाची पालखी आज देगलूर ते शेगाव हा प्रवास आजपासून सुरुवात झालेला आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आरतीनंतर लगेच ठेवण्यात आलेला होता गजानन बाबा मंदिरामध्ये. परत गेल्या वर्षीसुद्धा शेगाव पालखी व्यवस्थितरित्या पार पाडलेली होती. यावर्षी पण सर्व जनतेने भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. परत पुढे याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम घेण्याची तयारी पण प्रेक्षकांनी सांगितलेली आहे. परत आरती पण झालेली आहे. परत आज शेगाव पालखी निघाल्यामुळे आम्ही ST महामंडळ यांनासुद्धा विनंती केली की देगलूर ते शेगाव ही बस नेहमी रोज चालू ठेवण्याचा आग्रह केला होता, तर त्याची पण आज मागणी पूर्ण झाली. आजपासून शेगावची बस पण ST रोज सकाळी 10 वाजता निघणार आहे देगलूरवरून आणि संध्याकाळी 7 वाजता रिटर्न शेगाववरून देगलूरला येणार आहे.
एक दोन गेल्या वर्षापासून गजानन महाराजची पालखी देगलूर ते शेगाव असं काढण्याचा गजानन मंदिर समितीचं ठरलेलं होतं. त्याप्रमाणे आम्ही गेल्या वर्षीसुद्धा ह्याच तारखेला 26 जानेवारीला निघतो आणि 7 फेब्रुवारीला आम्ही शेगाव येथे पोहोचतो. 12 दिवसाचा प्रवास, 12 मुक्काम असा राज्य आहे. आणि गजाननाच्या प्रेरणेने देगलूर तालुक्यातील इतर खेड्यातील किंवा कर्नाटक भागातील किंवा तेलंगणा भागातील भक्तगण येतात, सगळं आमच्या पायी दिंडीत सामील होतात आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करतात. आणि त्याच गजानन भक्ताच्या अनुषंगाने आमच्या मंदिर समितीतर्फे आणि आमदार आणि खासदार साहेबांच्या सांगण्यानुसार आजपासूनच देगलूर डेपोपासून देगलूर ते शेगाव वीस सोडण्यात आलेली आहे. ही एक देगलूरवासियासाठी आनंदाची बातमी आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.